आता आपण शेकडा नफा तोटा काढायची काही उदाहरणं सोडवणार आहोत. आपण अशी उदाहरणं सोडवणार आहोत की जिथे विक्री किंमत दिलेली आहे आणि खरेदी किंमत काढायची आहे. पहिलं उदाहरण पाहूया. एक सायकल 10% नफ्याने 4000 रुपयांना विकली तर त्या सायकलची खरेदी किंमत किती? आता उदाहरणाकडे पाहून लक्षात येईल की नफा हा 10% आहे. 10% नफा आहे याचा अर्थ काय, तर खरेदीवरती 10% एवढा नफा झालेला आहे. म्हणजे जर खरेदी किंमत 100 रुपये असेल तर नफा 10 रुपये असेल आणि नफा जर 10 रुपये असेल तर याचाच अर्थ विक्री ही 100 अधिक 10, इथे नफा झालेला आहे त्यामुळे आपण 100मध्ये 10 मिळवणार आहोत. 100 अधिक 10 अशी 110 रुपये एवढी विक्री असेल. म्हणजेच विक्री जर 110 रुपये असेल तर खरेदी 100 रुपये असते आणि आपल्या गणितामधली विक्री आहे ती 4000 रुपये आहे आणि खरेदी आपल्याला काढायची आहे. मग आपण आता हेच गुणोत्तराच्या स्वरूपामध्ये लिहूया. गुणोत्तर कसं लिहिता येईल? विक्रीचं खरेदीशी गुणोत्तर 110ला 100, म्हणजे 110 विक्री असेल तर खरेदी 100, तर 4000ला किती, 4000 विक्रीला खरेदी किती. आणि हेच जर आपण अपूर्णांकांच्या रूपामध्ये लिहिलं तर आपण असं लिहितो की 110 छेद 100 बरोबर 4000 छेद किती. आता इथे किती म्हणजे जी खरेदी किंमत काढायची त्याला मी सी हे अक्षर वापरलंय, म्हणून मी लिहिलंय की 4000 छेद सी. तर सी हे आपण चल वापरलंय, तुम्ही तुम्हाला हवं ते कुठलंही चल इथे वापरू शकता. आता इथे सी ची किंमत काढायची म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, तर आपल्या समोर जे आहेत ते सममूल्य अपूर्णांक आहेत, म्हणजे सारख्या किमतीचे अपूर्णांक आहेत. अशा अपूर्णांकांमध्ये तिरका गुणाकार हा समान असतो, सारखा असतो, म्हणजेच 110 गुणिले सी बरोबर 4000 गुणिले 100. दोन्हीकडे जर 110 भागलं तर आपल्याला मिळतात सी बरोबर 4000 गुणिले 100 भागिले 110. अंशातला आणि छेदातला 1 1 0 मी उडवलेला आहे, म्हणजेच दोन्हीकडे मी 10ने भागलाय. म्हणजे आता मला मिळाले की 4000 गुणिले 10 भागिले 11. 4000ला 10ने गुणलं की मिळतात 40,000, म्हणजेच 40,000 भागिले 11. म्हणजे आता आपल्याला 40,000ला 11ने भागायचं आहे. मग आपण भागूया. पहिल्यांदा 40ला 11चा भाग गेला तर 11 त्रिक 33, बाकी उरली 7, वरून 0 घेतले, 11 सक 66, बाकी उरली 4, वरून 0 घेतला, पुन्हा एकदा 11 त्रिक 33 आणि आता पुन्हा बाकी 7 उरणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की एकदा 3चा भाग लागतोय आणि एकदा 6चा भाग लागतोय, पुन्हा 3चा, पुन्हा 6चा, असे ते भाग लागत जाणार आहेत. तुम्ही असाच जर भागाकार पुढे पुढे केलात तर तुमचं उत्तर येईल 3636.36, म्हणजेच 3636.36. याचाच अर्थ खरेदी किंमत किती होती, तर खरेदी किंमत ही 3636 रुपये 36 पैसे एवढी होती. आता ही झाली एक पद्धत. हेच गणित आपण वेगळ्या पद्धतीने सोडवूया, त्यामुळे गणित तसंच ठेवणार आहे मी, उत्तर पण इथे बाजूला तसंच ठेवलंय आणि वेगळ्या पद्धतीने हे उत्तर येत आहे का ते आपण बघूया. आता इथे आपण असं करणार आहोत की इथे आपण आपल्याला माहिती आहे की विक्री बरोबर खरेदी अधिक नफा, तर ते सूत्र आपण लिहिणार आहोत, विक्री बरोबर खरेदी अधिक नफा. आता विक्रीला मी एस हे अक्षर मानणार आहे आणि खरेदीला सी हे मानणार आहे. एस अशासाठी की विक्रीला इंग्रजीमध्ये सेलिंग म्हणतात आणि खरेदी म्हणजे कॉस्ट, म्हणून मी एस आणि सी ही अक्षरं मानलेली आहेत. तुम्ही दुसरी कुठली हवी असती तर अक्षरं मानू शकता. तर आता विक्री बरोबर खरेदी अधिक नफा हे आपल्याला माहिती आहे, पण इथे नफा किती आहे, तर नफा आहे 10%. 10% म्हणजे कशाचे 10%, तर खरेदीचे 10%. म्हणजेच खरेदीला जर मी सी म्हणलं तर मला नफा कसा लिहिता येईल, तर मला 10/100 सी असा लिहिता येईल, बरोबर आहे. खरेदीचा म्हणजे सीचा 10%, सीचे 10% म्हणजे 10/100 सी. मग आता हे जे माझं सूत्र होतं विक्री बरोबर खरेदी अधिक नफा, ते मी कसं लिहिणार, एस बरोबर सी अधिक नफ्याच्या जागी मी 10/100 सी असं लिहिलेलं आहे, कारण नफा हा खरेदीच्या 10% असतो म्हणून नफ्याच्या ऐवजी 10/100 सी असं लिहिलेलं आहे. आता जर तुम्ही पाहिलं उजव्या बाजूला पहिल्यांदा एक सी आहे आणि मग 10/100 सी आहे. पहिल्या सीला काही सहगुणक नाही आहे. जेव्हा सहगुणक नसतो तेव्हा तो सहगुणक काय असतो, 1 असतो. एक सी काय आणि सी काय दोन्हीचा अर्थ एकच, एक सी म्हणजेच सी. आता दोन्ही पदांमध्ये सी आहे आणि दुसरं पद आहे ते 10/100 म्हणजेच 1/10 आहे. तर दोन्ही पदांमधला सी जर मी कंसाच्या बाहेर लिहिला तर मला कंसामध्ये 1 अधिक 1/10 असं लिहिता येईल. 1/10 म्हणजेच 10/100, 10/100 म्हणजेच 1/10. आता आपल्याला 1 आणि 1/10 या दोन्हीची बेरीज करायची आहे. 1 म्हणजेच 10/10, 10/10 अधिक 1/10 म्हणजे 11/10 झाले, म्हणजेच आपल्याला 11/10 सी असे मिळणार आहेत. म्हणजे आपल्या उजव्या बाजूला आले 11/10 सी आणि डाव्या बाजूला एस म्हणजे विक्री होती, ती विक्रीची किंमत मी लिहिलेली आहे. कुठली किंमत आहे, 4000, त्यामुळे आपल्याला मिळाले 4000 बरोबर 11/10 सी.
आता इथून पुढे सोपं आहे, कुठलंही समीकरण सोडवतो तसं आपण सोडवणार आहोत. दोन्ही बाजूला आपण 10/11 गुणूया, म्हणजे उजव्या बाजूला नुसता सी राहील. दोन्ही बाजूला 10/11 गुणलं तर आपल्याला मिळतात 4000 गुणिले 10/11 बरोबर सी. म्हणजेच सी बरोबर 4000 गुणिले 10 झाले 40,000, 40,000 भागिले 11. म्हणजे आता आपल्याला 40,000ला 11ने भागायचं आहे. आपण मगाशी भागलं होतं, आपण जी आधीची पद्धत पाहिली होती त्यात 40,000ला 11ने भागून पाहिलं होतं की एकाड एक कसा 3चा आणि 6चा भाग बसतो आहे. भागाकाराचं उत्तर येणार आहे 3636.36. म्हणजेच आपली याच्या आधीच्या पद्धतीने, मगाशच्या पद्धतीने जी खरेदीची किंमत आली होती तीच खरेदीची किंमत आलेली आहे 3636 रुपये 36 पैसे. आता आपण हेच गणित थोडंसं बदल करून सोडवणार आहोत. हे गणित आत्ता नफ्याचं होतं, त्याच्याऐवजी आपण तोट्याचं करून सोडवणार आहोत. म्हणजेच एक सायकल 10% तोट्याने 4000 रुपयांना विकली तर त्या सायकलची खरेदी किंमत किती असं आपण उदाहरण सोडवणार आहोत. आता पहिल्यांदा आपण पहिल्या पद्धतीने सोडवूया. 10% तोटा झालेला आहे. 10% तोटा कशावर झाला आहे तर खरेदीवर झाला आहे. म्हणजे जर खरेदी 100 रुपये असेल तर तोटा असेल 10 रुपये आणि तोटा जर 10 रुपये असेल तर विक्री काय होईल? तोटा झाला आहे म्हणजे विक्री ही खरेदीपेक्षा लहान असेल, म्हणजे 100 वजा 10 बरोबर 90 रुपये ही विक्री किंमत होईल. म्हणजे 90 रुपये विक्री किंमत असेल तर 100 रुपये खरेदी असणार आहे. आणि आपल्या गणितामध्ये दिलेली आहे ती 4000 रुपये विक्री किंमत आणि खरेदी आपल्याला काढायची आहे. मग आपण गुणोत्तर लिहूया विक्रीचं खरेदीशी. 90 विक्रीला 100 खरेदी तर 4000 विक्रीला किती खरेदी किंमत. हेच जे गुणोत्तर आहे हे जर अपूर्णांकांच्या स्वरूपामध्ये लिहिलं तर ते असं येईल 90/100 बरोबर 4000 छेद सी. सी हे इथं मी खरेदीसाठी वापरलेलं अक्षर आहे, खरेदीसाठी वापरलेलं चल आहे. आता हे दोन्ही सममूल्य अपूर्णांक आहेत सारख्या किमतींचे, म्हणजे त्यांचे तिरके गुणाकार हे समान सारखे असणार आहेत. तिरके गुणाकार करूया, 90 गुणिले सी बरोबर 4000 गुणिले 100. दोन्ही बाजूंना 90ने भागायचं आहे, म्हणजे आपल्याला मिळणार आहेत सी बरोबर 4000 गुणिले 100 भागिले 90. आता वरचं एक आणि खालचं एक शून्य उडवूया, म्हणजे 4000 गुणिले 10 भागिले 9, 4000 गुणिले 10 झाले 40,000, म्हणजे 40,000 भागिले 9 हा भागाकार झाला की जे काही येईल ते आपलं उत्तर असणार आहे. 40,000ला 9ने भागायचं आहे. 40ला 9ने भागलं की 9 चौक 36, बाकी उरली 4, वरनं पुढचं 0 घेतलं, पुन्हा एकदा 9 चौक 36, पुन्हा बाकी उरली 4, पुन्हा वरचं 0 घेतलं, पुन्हा 9 चौक 36. तुमच्या लक्षात आलं असेल भागाकाराचं उत्तर 4 4 4 4 असं पुढे पुढे येत जाणार आहे. तुम्ही भागाकार असाच पुढे करत राहिलात तर तुमचं उत्तर येईल 4444.44. म्हणजेच खरेदी किंमत काय होती, तर खरेदी किंमत ही 4444 रुपये आणि 44 पैसे एवढी होती. एवढ्या किमतीला जर सायकल विकत घेतली आणि 4000 रुपयांना विकली तर 10% तोटा होतो. आता पुन्हा एकदा दुसरी पद्धत वापरायची आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण सूत्र आधी लिहितो आणि मग ते सोडवत जातो. सूत्र काय आहे, तर सूत्र आहे विक्री बरोबर खरेदी वजा तोटा. बरोबर आहे. विक्रीची किंमत म्हणजे खरेदी वजा तोटा, एवढी विक्रीची किंमत असते जेव्हा तोटा होतो तेव्हा. मग आता पुन्हा एकदा मी विक्रीसाठी एस हे अक्षर वापरणार आहे आणि खरेदीसाठी सी हे अक्षर वापरणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की तोटा हा 10% आहे. 10% म्हणजे कशाचे 10%, तर खरेदीचे 10%. म्हणजे खरेदीला मी सी म्हणलंय, याचा अर्थ तोटा लिहिताना मी 10% सीचे 10% असं लिहू शकते. सीचे 10% म्हणजेच 10/100 सी. आता हे जर मी सूत्रामध्ये घातलं आणि सगळी अक्षरं घातली तर मला सूत्र मिळेल एस म्हणजे विक्री बरोबर सी म्हणजे खरेदी वजा 10/100 सी. 10/100 सी हा माझा तोटा आहे. आता पुन्हा एकदा पहिल्या सीला सहगुणक नाही आहे, नुसता सी म्हणजेच एक सी, म्हणून मी त्याला एक सी असं म्हणाले. उजवीकडच्या दोन्ही पदांमध्ये सी आहे, म्हणजे एक सी वजा 10/100 सी असं आहे. मग हा जर सी दोन्हीकडे आहे तो समान आहे, सामायिक आहे, म्हणून मी जर तो कंसाच्या बाहेर लिहिला तर मला कंसामध्ये लिहिता येईल 1 वजा 10/100. 10/100 म्हणजेच 1/10, म्हणून मी लिहिलं 1 वजा 1/10. म्हणजे आता माझं सूत्र असं दिसणार आहे की एस बरोबर 1 वजा 1/10 सी. मग आता 1 मधून 1/10 वजा करायचा आहे, म्हणजेच 10/10 मधून 1/10 वजा करायचा आहे, म्हणजे मला मिळणार आहेत 9/10. आणि एसची किंमत विक्री किंमत आहे ती 4000 रुपये, म्हणजे मला मिळणार 4000 बरोबर 9/10 सी.
दोन्ही बाजूंना 10/9 गुणूया, म्हणजे उजवीकडे नुसता सी राहील, बाकी काही राहणार नाही. दोन्ही बाजूंना जर 10/9 गुणलं तर आपल्याला मिळतं 4000 गुणिले 10/9 बरोबर सी. 4000 गुणिले 10 म्हणजे 40,000 आहेत, म्हणजेच आपल्याला 40,000 भागिले 9 असं करायचं आहे. हाच भागाकार आपण मगाशी केला होता. आपल्याला माहिती आहे की 40,000ला 9नी भागताना सारखाच 4चा भाग लागत होता आणि 4 4 4 असं उत्तर येत होतं. भागाकाराचं उत्तर येतं आहे 4444.44. म्हणजेच आपलं जे आधीच्या पद्धतीने उत्तर आलं होतं तेच उत्तर या पद्धतीने आलेलं आहे. खरेदी किंमत आहे 4444.44 म्हणजेच 4444 रुपये 44 पैसे.